Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्या लोकांनी आज स्कॅल्पिंग केली असेल आणि प्रॉफिटही कमवला असेल. मी लाईव्ह आलो होतो आणि लाईव्ह मध्ये आम्ही स्कॅल्पिंग केली आणि आज आम्ही Profit कमवलेला आहे. आपणही Profit कमवू शकता. त्यासाठी मी नऊ पस्तीस ला ऑनलाईन येतो आहे, रोज येतो आहे आणि त्यामध्ये आपण एक ट्रेड या ठिकाणी प्रॉफिटेबल आपल्याला देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये माझ्याशी जोडू शकता. त्यासाठी आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली नोटिफिकेशन येईल ज्यावेळेस मी ऑनलाईन येईल. तर चला आज मार्केटमध्ये काय झाले ते या ठिकाणी बघूया आणि उद्या काय होणार आहे आणि कोणती आपली प्रॉफिटेबल लाईन म्हणजेच ब्ल्यू लाईन कोण्या ठिकाणी सरकलेली आहे, वरच्या साईडला झालेली आहे की खाली आलेली आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर चला डायरेक्ट चार्टवर जाऊया. तर या ठिकाणी आपण चार्टवर आलेलो आहे आणि आज या ठिकाणी पंचवीस हजार चारशे बेचाळीस ला परफेक्ट एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आपली प्रॉफिटेबल लाईनला टच होऊन मार्केट खाली आलेलं आहे. आणि मी सकाळी ऑनलाईन आलो होतो आणि ट्रेड आपण या ठिकाणी घेतला होता आणि त्या ठिकाणी आपण सी आणि पी दोन्हीही ट्रेड आपण या ठिकाणी एक्झिक्यूट केले होते, त्यामध्ये आपण Profit कमवलेला आहे. हे बघण्यासाठी आम्ही आपला जे लाईव्ह व्हिडिओ होता त्या ठिकाणी आपण बघू शकता. तर या ठिकाणी आपण काही बॉक्सही काढले आहे, तिथपर्यंत मार्केट आले आणि वरच्या साईडला काय झालेले आहे, वरच्या साईडला गेलेले आपल्याला दिसले आहे. हे निफ्टीमध्ये आपण या ठिकाणी पंचवीस हजार तीनशे पन्नासचा कॉल आणि या ठिकाणी पंचवीस हजार पाचशेचा पी या ठिकाणी आपण घेतला आणि यामधूनच आपण आज Profit कमवलेला आहे. आपल्या या पद्धतीचा चार्ट या ठिकाणी असतो. बँक निफ्टीमध्ये बावन्न हजार त्रे त्रेचाळीस ही आपली प्रॉफिटेबल लाईन होती आणि इथपर्यंत मार्केट येण्याचा प्रयत्न झाला आणि वरती मार्केट राहिलेला आहे. याचा अर्थ आज प्रॉफिटेबल लाईनला टच मार्केटने केलेला नाही आणि पूर्ण दिवसभर आज एका रेंजमध्ये मार्केट आपल्याला दिसलं. माझे या ठिकाणी जे कालचा व्हिडिओ आहे त्यामध्ये पहिल्याच हेडिंगला प्रॉफिटेबल लाईन्स आणि रेंज बाउंड असं लिहिलेलं आपल्याला दिसणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे प्रॉफिटेबल लाईन्स. तर आता उद्या आपली प्रॉफिटेबल लाईन कोणती आहे ती या ठिकाणी मी तुम्हाला आता दाखवतो आहे. तर निफ्टीची आपण सर्वात अगोदर प्रॉफिटेबल लाईन बघूया आणि कोणत्या कोणत्या लेवल्स आपल्याला दिलेल्या आहेत ते या ठिकाणी बघूया. आपली प्रॉफिटेबल लाईन थोडीशी वर सरकलेली आहे, पंचवीस हजार चारशे बेचाळीस ची लाईन वरच्या साईडला सरकलेली आपल्याला दिसली. पंचवीस हजार चारशे अठ्ठावन्न पर्यंत आपली प्रॉफिटेबल लाईन वरच्या साईडला गेलेली आहे. याचा अर्थ या ठिकाणी आपलं मार्केट उद्या वरच्या साईडला जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर आपण बघूया उद्या गॅप अप ओपन जर झालंय आणि एकदम वरच्या साईडला जर कॅन्डल काढली तर आपण बघूया नऊ पस्तीस ची कॅन्डल. आज नऊ पस्तीस ची कॅन्डलने आपल्याला काय सांगितलं होतं की इनडिसिजन आहे, वरच्या साईडलाही जाऊ शकते आणि खालच्या साईडलाही मार्केट जाऊ शकते आणि आपण पहिलेच सांगितलेलं होतं की मार्केट साईडवे होईल. त्या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईनला जर क्रॉस करून वरती गेलं मार्केट तर आपण आपल्या वरच्या साईडला कुठपर्यंत जाऊ शकतो, तर आपण जाऊ शकतो पंचवीस हजार पाचशेच्या जवळपास. या ठिकाणी आपण इकडे या ठिकाणी आपण ब्ल्यू लाईन घेऊया आणि पंचवीस हजार पाचशे नंतर दुसरं टार्गेट या ठिकाणी राहणार आहे ते राहणार आहे पंचवीस हजार सहाशे. तर या ठिकाणी उद्या तर एवढं काही जाणार नाही कारण अजूनही फेडचा डेटा आलेला नाहीये, परंतु मीटिंग सुरू झालेल्या आहेत आणि रात उद्या रात्रीपर्यंत आपल्याला फेडचा डेटा सुद्धा आपल्याला या ठिकाणी आलेला दिसेल आणि नंतर एकोणीस तारखेला बाजारामध्ये त्याची हालचाल आपल्याला झालेली दिसेल. तर तोपर्यंत कोणीही या ठिकाणी प्रॉफिटेबल लाईनच्या जवळपासच ट्रेड करावा आणि एका रेंजमध्येच आपण स्कॅल्पिंग करावं असं मला वाटते. त्या ठिकाणी आपल्या फायनान्शियल ऍडवायझरला विचारूनच ट्रेड घ्यावी. तर या ठिकाणी आपण आता जर खाली आलो प्रॉफिटेबल लाईनला टच करून, का आज जसं प्रॉफिटेबल लाईनला मार्केटने टच केले आणि खाली आलं तसंच प्रॉफिटेबल लाईनला टच झाल्यानंतर जर मार्केट खाली येत असेल तर आपला पहिला आणि रजिस्टर्ड राहणार आहे तो राहणार आहे आजचा कॅन्डलचा हाय. म्हणजे या ठिकाणी आपण रेड कॅन्डल घेऊया, म्हणजे रेड लाईन घेऊया आणि ती राहणार आहे पंचवीस हजार चारशे पंधरा पर्यंत मार्केट खाली येईल. त्या यानंतर ही जर लाईन तोडली तर आपण या ठिकाणी पुन्हा येणार आहोत आणि या ठिकाणी मार्केट सस्टेन झालं होतं ते आहे पंचवीस हजार तीनशे एक्क्याण्णव. मार्केट रेंज बाउंड राहू शकते आणि या ठिकाणी तिसरं टार्गेट आपल्याला या ठिकाणी राहणार आहे पंचवीस हजार तीनशे त्रेपन्न. त्या ठिकाणी आपल्याला निफ्टीच्या निफ्टी फिफ्टीच्या लाईन्स या ठिकाणी आलेल्या आहेत. जर मार्केट एकदम सपोर्ट लाईनला आलं तर या ठिकाणी बाय करायला विसरू नका. या ठिकाणून रिव्हर्सल होण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे. रिव्हर्सल होण्याचे चान्सेस आहे पंचवीस हजार पाचशे, पंचवीस हजार सहाशे आणि या ठिकाणून आपण ज्या लाईन्स घेतलेल्या आहेत त्यातूनही रिटर्न मार्केट जाऊ शकते. तर हे निफ्टीची आपली प्रॉफिटेबल लाईनची या ठिकाणी आपण सिस्टम उद्या जे काही लेवल्स आहेत ह्या ठिकाणी मी दिलेल्या तुम्हाला आहेत. तर ह्याच लेवल्स आपण या ठिकाणी बघूया. ऑप्शन चेनला ऑप्शन चेनला आलेला आहे, स्ट्राईक प्राइस वरती घेतोय आणि आपण सध्याच्या कंडिशनला कुठं आहोत, पंचवीस हजार चारशेच्या जवळपास आपण ट्रेड करतो आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर इथं कॉल रायटर आहे पन्नास हजार आणि पुट रायटर आहे अठ्ठेचाळीस हजार. या ठिकाणी उद्याही या रेंजमध्ये मार्केट राहू शकते आणि या ठिकाणी पंचवीस हजार पाचशे कॉल रायटर हा आपला रेजिस्टन्स आहे आणि सपोर्ट आहे पंचवीस हजार तीनशे हा आपला सपोर्ट आहे. त्या ठिकाणी आपण खालीवर न जाता पंचवीस हजार पाचशे ते पंचवीस हजार तीनशेच्या रेंजमध्ये स्कॅल्पिंग करावे. उद्याही सुद्धा आपल्याला स्कॅल्पिंग करावे लागणार आहे. कॉल आणि पुट दोन्ही बाय करून या ठिकाणी ज्यावेळेस मार्केट डीप मध्ये येईल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, बाय करायचं आहे. ज्यावेळेस मार्केट पंचवीस हजार पाचशेच्या जवळपास येईल म्हणजे पंचवीस हजार चारशे पर्यंत येऊ शकते, चारशे पन्नास पर्यंत, आणि रिव्हर्सल जर केलं तर सेल ऑन राईज. तर या ठिकाणी बाय ऑन डीप आणि सेल ऑन राईज या पद्धतीने आपण उद्याच्या म्हणजे स्कॅल्पिंग आपण उद्याच्या मार्केटला करू शकतो. त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनने दाखवलेला आहे रेजिस्टन्स आणि सपोर्ट कोणता आहे. आता चला आपण आता जाऊया बँक निफ्टीमध्ये. तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपली प्रॉफिटेबल लाईन कुठे गेलेली आहे, तर कालची प्रॉफिटेबल लाईन होती बावन्न हजार त्र्याहत्तर ला आणि आजची बँक निफ्टीची प्रॉफिटेबल लाईन डायरेक्ट वरती दोनशे पॉईंटनी वरती गेलेली आपल्याला दिसेल आणि आपली बावन्न हजार दोनशे सदोतीस हे प्रॉफिटेबल लाईन आपल्याला या ठिकाणी आलेली दिसेल. तर आपल्याला उद्या बघायचं आहे की प्रॉफिटेबल लाईन जर क्रॉस झाली तर या ठिकाणी मार्केट डायरेक्ट जाणार आहे बावन्न हजार पाचशे ला. तर आपल्याला या ठिकाणी आपण एक ग्रीन लाईन घेऊया. तर या ठिकाणी आपलं मार्केट बूम करेल. तर पहिला रडार आपल्याला या ठिकाणी राहणार आहे तर पंचवीस हजार तीनशे सॉरी बावन्न हजार तीनशे पन्नास. आता बऱ्याच दिवसापासून आपलं बँक निफ्टी होतं आणि आता निफ्टी फिफ्टी झाल्या कारणामुळे दोघांमध्ये थोडं कन्फ्युजन आहे, समजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण बावन्न हजार तीनशे पन्नास पर्यंत येऊन इथून रिव्हर्सल झाली तर आपण बावन्न हजार तीनशे दोनशे सदोतीस पर्यंत पुन्हा येऊया आणि इथून मार्केट जर खाली आले आणि तर पहिला सपोर्ट आपल्या ठिकाणी राहणार आहे बावन्न हजार अठ्ठ्याऐंशी ला. तर आपण या ठिकाणी रेड कॅन्डल घेऊया, रेड लाईन्स घेऊया सॉरी. दुसरा सपोर्ट राहणार आहे या ठिकाणी बावन्न हजाराला. आज मार्केट बावन्न हजाराला आलेला आपल्याला दिसलं नाही, तर बावन्न हजार अठ्ठ्याऐंशी ला येऊन मार्केट वरती बूम झालेलं आपल्याला दिसलं. या ठिकाणीही उद्याच्या कंडिशन मध्ये म्हणजे बँक निफ्टीमध्ये आपल्याला स्कॅल्पिंग करायची आहे. आता आपल्याला या ठिकाणी लेवल्स दिलेले आहेत. ज्यावेळेस मार्केट एका बुलिश कॅन्डलने या ठिकाणी वरती जाईल त्यावेळेस आपलं पहिलं टार्गेट बावन्न हजार तीनशे पन्नास राहील आणि त्यालाही तोडलं तर बावन्न हजार पाचशे आपलं दुसरा टार्गेट राहणार आहे. खाली जर आलं तर बावन्न हजार अठ्ठ्याऐंशी इथून रिव्हर्सल होऊ शकते, पुन्हा बावन्न हजार तीनशे दोनशे सदोतीस. आणि याच रेंजमध्ये पुन्हा आज ज्या रेंजमध्ये मार्केट या ठिकाणी आपल्याला फिरताना दिसलं तर उद्या सुद्धा याच रेंजमध्ये मार्केट राहू शकते, थोडंफार वरती जाऊ शकते आणि पुन्हा खाली सुद्धा येऊ शकते. तर आपण या ठिकाणी निफ्टी आणि फिफ्टीच्या रेंज बघितलेले आहेत आणि बँक निफ्टीच्या सुद्धा बघितले आहेत. तर बँक निफ्टी याची ऑप्शन चेन काय म्हणते ते आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. तर बँक निफ्टीमध्ये आपण वरच्या साईडला घेऊया, बावन्न हजार दोनशे ला आपण सध्याच्या कंडिशनला आपण आहोत. या ठिकाणी जर बघितलं तेवीस पॉईंट दहा आणि एकवीस पॉईंट एक इथं मेक अँड ब्रेक लेवल झालेली आहे. आणि जर मार्केट या ठिकाणी कॉल रायटर ट्रॅप झाले तर पंचवीस बावन्न हजार पाचशे या ठिकाणी आपला रेजिस्टन्स आहे आणि खाली आहे बावन्न हजार हा आपला सपोर्ट आहे. याच रेंजमध्ये मार्केट उद्या राहणार आहे. तर जोपर्यंत फेडचा डेटा येत नाही तोपर्यंत मार्केट कोणतंही या ठिकाणी रिॲक्शन आपली देणार नाही. जर आपण या ठिकाणी डेच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न मध्ये इथं आपण जर डेला या ठिकाणी जर घेतलं तर निफ्टी फिफ्टी मध्ये आपल्याला एक डोजी बनलेली दिसेल आणि या ठिकाणून आता आपल्याला बघायचं आहे या ठिकाणी दोन्ही दिवस कालही आणि आजही एक डोजी बनलेली दिसेल आणि ही डोजी या ठिकाणी सांगते आहे आपल्याला की फेडचा डेटा येईपर्यंत आपण कोणतंही काम करायचं नाही. आणि फेडचा डेटा आला तर तो कोणत्या पद्धतीचा, तो पॉझिटिव्ह राहणार की निगेटिव्ह, त्यावरती मार्केटचा सेंटिमेंट एकोणवीस तारखेला राहणार. म्हणून उद्याचा दिवस सर्वांसाठी खूप महत्वाचा असा दिवस आहे. उद्या कोणीही जर Profit कमवायचा असेल तर स्कॅल्पिंग करून आपण Profit कमवू कमवू शकतो. डीप ऑन बाय म्हणजे खाली आलं मार्केट तर एका सपोर्टला तिथून बाय करायचं आहे पी सी, आणि टॉपला गेलं मार्केट तर तिथून सेल करायचं आहे. तर हीच सिस्टम उद्या सुद्धा आपल्याला करायची आहे आणि नंतर परवाला आपला मार्केट कोणत्या साईडला जाईल त्या ठिकाणी आपण भाग घेणार आहोत. तर या ठिकाणी खूप महत्वाचा असा या ठिकाणी आपला हा व्हिडिओ, आतापर्यंत तुम्ही जर या ठिकाणी व्हिडिओ पाहत असाल तर खरंच उद्याला तुम्ही खरंच Profit कमवणार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि जे लोक फक्त बघतात आहे परंतु अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या ठिकाणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवा. धन्यवाद.